खासदार Dhananjay mahadik यांनी नुकतीच नवी दिल्लीत केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नामदार nitin gadkari यांची भेट घेतली. यावेळी रेड्डी ते संकेश्वर हा रस्ता राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 548 म्हणून घोषित झाला असून या रस्त्याच्या चौपदरीकरणाचे काम सुरू झाले आहे. दरम्यान संकेश्वर ते आंबोली या मार्गावर गडहिंग्लज आणि आजरा ही दोन तालुकास्तरीय गावे आहेत. या दोन्ही शहरातून महामार्ग गेल्यास वाहतूक कोंडी निर्माण होऊन गडहिंग्लज आणि आजरा इथल्या रहिवाशांना मोठा त्रास सहन करावा लागेल. शिवाय दाट लोकवस्तीच्या गावातून महामार्ग नेणे वाहतूक सुरक्षेच्या दृष्टीनेही योग्य होणार नाही. त्यामुळे संकेश्वर ते आंबोली हा चारपदरी रस्ता बनवत असताना गडहिंग्लज आणि आजरा शहराला बायपास करणारा रस्ता असावा, अशी मागणी खासदार Dhananjay mahadik यांनी नामदार गडकरी यांच्याकडे केली. या मागणीचे पत्र नामदार गडकरी यांना देण्यात आले. नामदार nitin gadkari यांनीही खासदार महाडिक यांच्या मागणीबद्दल सहमती दर्शवून सकारात्मक प्रतिसाद दिला. त्यामुळे संकेश्वर ते आंबोली हा नवा रस्ता बनताना गडहिंग्लज आणि आजऱ्याला नवीन बायपास रस्ता तयार होईल, अशी खात्री खासदार महाडिक यांनी व्यक्त केली.